आपल्यासोबत पैठण अ, पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संजय देशमुख सर आहेत. सर, आपले SAMBHAJINAGAR Samachar चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या एकादशी आणि बकरी ईद ही सोबत येत आहे, या अनुषंगानं आपली काय प्रतिक्रिया आहे?
अ, मी सर्वप्रथम अ, एकादशी निमित्त सर्व भाविकांना शुभेच्छा देतो. तसेच उद्या मुस्लिम समुदायातर्फे बकरी ईद हाही सण साजरा केला जातो. अ, श्री श शहरे काजी श्री फजलुल्ला यांनी आज अ, मुस्लिम समुदायातर्फे सर्व आवाहन केले आहे की जी बकरीची जी एक काही पा पारंपरिक कुर्बानी असते त्यांची, ती पु एकादशीमुळे त्यांनी पुढे ढकललेली आहे. आणि हे एक अ, मुस्लिम समाजातर्फे एक चांगलं पाऊल, एक सौहार्दाचं पाऊल त्यांनी उचललेलं आहे. त्याबद्दल मी सर्व कुरेशी समाज आणि या मुस्लिम समुदायाचं मी अ, अभिनंदन करतो. आणि सर्वांनी अ, बकरी ईदच्या निमित्ताने शासनाने जे निर्बंध दिलेले आहेत त्याचं पालन, कडक पालन करावं असंही आवाहन करतो. त्याचं उल्लंघन करण्यावर आम्ही कडक कायदेशीर कारवाई करणार आहोत. तरी कोणी त्याचं उल्लंघन करणार नाही याची सर्वांनी दक्षता घेऊन कायद्याचं पालन करावं असं.
तसंच उद्या एकादशीनिमित्त हिंदू बांधवांना सुद्धा आपण काय आवाहन करता?
सर्व भाविकांना पण मी एकादशी निमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.